शिंदे यांना अमर गायकवाड यांचा आज वाढदिवस आहे. आणि किंबहुना पहिल्या मॅचमध्ये त्यांना खास काय करता आलं नव्हतं, परंतु या मॅचमध्ये
पहिल्या मॅचमध्ये बॅटिंगमध्ये काय नाही केलं. केलं शेवटच्या ओव्हरमध्ये स्ट्राईक आला.
खोल टप्प्याचा बॉल आणि किंबहुना पाठीमागच्या मॅचमध्ये गोलंदाजी करताना चांगली भेदकता दाखवली होती. बॅटिंग करताना अंतिम षटकामध्ये त्यांना स्ट्राईक मिळाला आणि किंबहुना या बॉलच्या पाठीमागे धाव घेण्याचा प्रयत्न आपण त्याच्यामध्ये करेक्शन करूया. ओव्हर नंबर 1चा खेळ संपुष्टात येतोय आणि एका षटकाच्या अखेरीस धावफलकावरती आहेत. प्रथम बॅटिंग करताना Kolghar Savri या टीमने बनवलेले आहेत धावा 8, गडी बाद झाला 1. षटक क्रमांक 1चा खेळ समाप्त होतोय. ओव्हर नंबर 2 कडे आपण वळूया ना आणि या षटकासाठी आता Fufere Kusaiwadi या टीम कडून कुणाला पाठवलं जाईल. जो संघ आहेत 32 शिराळातील तर 2 संघ आहेत पश्चिम जावलीतील, असा होणारा सामना आहे. परंतु यानंतरचा सामना आपल्या समोर येईल. एका बाजूला आपण पुढील सामना खेळवत आहोत, जावळीतले 2 संघ असतील करंजे खर्शी, तर एका बाजूला KSK महाबळेश्वरचे 2 संघ आहेत NDCC Sonat, youngster Kuroshi. अशा पुढील 2 संघांमध्ये लढत आहे. 2 गाव 1 संघ या संकल्पनेतून संपन्न होणारी स्पर्धा. रबर बॉल क्रिकेटचा महासंग्राम मॉर्निंग रेनी स्टार ग्रुपने आयोजित केलेला मॉर्निंग स्टार चषक. आपण मॉर्निंग रेनी स्टार ग्रुप बद्दल जेव्हा जेव्हा चर्चा करतो, विविध गावातील, विविध तालुक्यातील, जिल्ह्यातील हे खेळाडू क्रिकेट खेळण्यासाठी सकाळच्या सत्रामध्ये सराव करण्यासाठी एकत्रित येतात आणि त्यांच्याच माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन केलं गेलेलं आहे. ओव्हर नंबर 2 ला होते सुरुवात आणि या षटकासाठी आता ओव्हर नंबर 2 साठी कुसाईवाडीचं क्रिकेटच्या पटलावरचं गाजणारं नाव मयूर पन्हाळकर त्यांचं नाव मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी करण्यासाठी आलेले आहेत. अनेक स्पर्धा त्यांनी गाजवलेल्या आहेत, परंतु आज द्वितीय फेरीच्या मॅचमध्ये कशा प्रकारची गोलंदाजी करतील. परंतु एका बाजूला बॅटिंगमध्ये सावरीचे विनायक शिंदे आहेत, एक बॉल एक त्यांनी बनवलेली आहे, क्षमता त्यांच्याकडे चांगली आहे, वेळेप्रसंगी तेही चांगली बॅटिंग करू शकतात. परंतु आज संघाला गरज आहे चांगल्या धावांची, बॅटिंगची. 12 बॉल शिल्लक आहेत. बॅटिंग करताना Kolghar Savri कुठपर्यंत मजल मारणार. एका बाजूला स्ट्रायकिंग एंडला फलंदाज तयार सावरीचे विनायक शिंदे. आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न, परंतु एका बाजूला मयूर पन्हाळकर यांच्याकडे वेग चांगला आहे आणि हाच वेग आता विनायक शिंदे यांना प्रभावित करतोय. आलाय तो हा डॉट, कोणतीही धाव्या बॉलच्या पाठीमागे नाहीये. कमी ओव्हरच्या क्रिकेटमध्ये तुम्हाला अधिकचे डॉट बॉल खेळून चालत नाही आणि किंबहुना जर तुम्ही अधिकचे डॉट बॉल खेळले तर दडपण येतं, परंतु आता हेच दडपण बाजूला सारावं लागेल. आपटलेला बॉल, हा बॉल थोडासा पाठी ओढला, शरीरापासून दूर ठेवला आणि कुठेतरी वाईड लाईनला पकडून गोलंदाजी करण्याचा प्रयत्न आहे. ज्यावेळेस या दिशेने गोलंदाजी होते ना, फलंदाजांना कसरत करावी लागते, पाय चालवावे लागतात, बॉलच्या मिनिटपर्यंत जावं लागतं, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत. परंतु आता फुटवर्क आणि पाय चालवावे लागतील तरच धाव फलक चालेल. 2 बॉल डॉट खेळलेत, दडपण थोडंसं वाढलंय, परंतु एका बाजूला विनायक शिंदे यांना आत्मविश्वासाला साथ घालावी लागेल. वीज पाण्यामध्ये असते, त्याला गतीची गरज असते.
यावेळेला हा फटका बेमिसाल, अप्रतिम टायमिंग. क्षेत्ररक्षक जातील का? एक टप्पा बॉल सीमारेषा तोडतोय, सीमारेषा मोहर लागेल या बॉलवरती. सरळ 4 धावांसाठी आलाय तो संघर्षाचा चौकार Kolghar Savri या टीमसाठी. आणि अखेरकार विनायक शिंदे यांनी आक्रमण केलं, आक्रमण डीप मिड विकेटला केलं आणि बॉल डीप मिड विकेट सीमारेषा तोडतोय. सरळ 4 धावांसाठी याच प्रकारचं आक्रमण करावं लागेल. आक्रमण हा एक सर्वोत्तम पर्याय असतो आणि तोच मैदानाच्या आतमध्ये आता अवलंबलेला आहे विनायक शिंदे सावरी यांनी. 3 बॉलचा खेळ झालाय, 3 बॉल शिल्लक. पुन्हा एकदा Mayur Panhalkar round the wicket, full toss ball, वेळेच्या चुकता नाहीये, वेगाने अमर गायकवाड झडप घालतील, परंतु झेल घेण्याचा अंदाज चुकला, परंतु काय क्षेत्ररक्षण केलंय, हेच तर क्रिकेट आहे. विवेक बॅकअप दिला गेला आणि ज्या ज्या वेळेस आपण चर्चा करतो ना की बॅकअप हे फार महत्वाचं आहे. अंदाज चुकला अमर गायकवाडांचा झेल घेण्याचा, परंतु विवेक ज्या वेगाने आले जबरदस्त बॉल अडवला, संघासाठी काही धावा वाचवल्या. अंदाज म्हटलं ना की एक तुमची कल्पना असे, परंतु जो अनुभव आहे ना हे जीवनातलं सत्य आहे. आणि किंबहुना या बॉलच्या पाठीमागे अमर गायकवाड यांचा बॉल अडवण्याचा अंदाज चुकला. आपटलेला बॉल, बॅटचा किनारा, भाग्याचा सहारा, पाठीमागच्या बाजूला बॉल एका धावेसाठी. या बॉलच्या पाठीमागे एक सिंगल मिळेल. धावसंख्या पुढे सरसावतीये, 15 वरती 1 अशी स्थिती आहे. शेवटचा बॉल शिल्लक. एका बाजूला मयूर पन्हाळकर यांनी हाताळले 5 बॉल, धावा खर्च केल्या 7, एकही गडी बाद करू शकले नाहीये. अंतिम षटकामध्ये स्ट्रायकर एंडला आहे सचिन शिंदे. सचिन शिंदे म्हटलं की मोठ्या फटक्यांसाठी ओळखले जातात, परंतु आज मैदानाच्या आतमध्ये कशा प्रकारचा खेळ करतील Kolghar Savri या टीमसाठी. बॅटचा किनारा, पाठीमागच्या बाजूला खेळाडू आहेत फ्लाय स्लिप मध्ये, एकच सिंगल धाव मिळेल आणि स्ट्राईक आता सचिन शिंदे स्वतःकडे ठेवतील. 2 षटकांचा खेळ संपलाय, 16 धावा 1 गडी बाद अशी स्थिती आहे. आणि आपण पुढील सामन्याचा टॉस अनाऊन्स करत आहोत. एका बाजूला जावळीतले 2 संघ आहेत करंजे खर्शी, तर एका बाजूला KSK महाबळेश्वरचे 2 संघ आहेत NDCC Sonat, youngster Kuroshi. आपण रिपोर्टिंग करा, आपला टॉस होत आहे. एका बाजूला सचिन शिंदे बॅटिंग करतायत 4 बॉल 7, विनायक शिंदे बॅटिंग करतायत 6 बॉल 8, परंतु शेवटचे 6 बॉल आहेत. मोठ्या फटक्यांचं धाडस करावं लागेल, धावसंख्येची भूक ठेवावी लागेल Kolghar Savri या टीमला बॅटिंग करताना, कारण समोर एका बाजूला Fufere Kusaiwadi हा संघ आहे. दोन्ही संघ तोला मोलाचे आहेत. एका बाजूला ओव्हर नंबर 3 संदीप गायकवाड, उजव्या यष्टीच्या बाहेरचा बॉल. संदीप गायकवाड यांनी पहिल्याच बॉलच्या पाठीमागे हा बॉल आहे तो भिन्नतेने टाकला, उजव्या यष्टीच्या बाहेर ठेवला, कमी गतीचा बॉल. संदीप गायकवाड हे डावखुरे हाताचे गोलंदाज आहेत आणि डावखुरे हाताचे गोलंदाज म्हणलं की उजव्या हाताच्या फलंदाजासाठी असरदार मारा आहे, कारण टप्पा पडल्यानंतर बॉल बाहेर जातो. हा एक नॅचरल अँगल आहे जो संदीप गायकवाड यांना मिळालाय. परंतु एका बाजूला विनायक शिंदे, उजव्या स्टीच्या बाहेरचा हाही बॉल आहे, दुसरीचा प्रयत्न केला जाईल. 2 धावा या बॉलच्या पाठीमागे मिळत आहेत. परंतु एका बाजूला ज्या प्रकारे विनायक शिंदे मैदानाच्या आतमध्ये सेट झालेले आहेत, प्रारंभिक जोडीमध्ये आलेले आहेत, परंतु आता मोठे फटके येणंही अपेक्षित आहे. पहा, मेहनत अशी करायची ना की यशाने धिंगाणाच घातला पाहिजे, परंतु आता इथून पुढे मोठ्या फटक्यांचा धूमधडाका मैदानाच्या आतमध्ये होईल का? की एका बाजूला पहा संदीप गायकवाड फलंदाजांना मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवतील का? शेवटचे 4 बॉल, अंतिम षटक, मार जोड तोड फोडीचं षटक टाकण्यासाठी संदीप गायकवाड तयार. हा फटका हवेत खेळला, एक्स्ट्रा कव्हरला, बॉल सीमारेषेच्या पलीकडे, या बॉलची उडान, 6चा लगान टीम सावरी Kolghar टीम साठी ठोकलाय महत्वाचा षटकार. विनायक शिंदे यांच्या बॅटमधून अखेरकार एक मोठा फटका आला. फटक्यामध्ये नजाकत होती, फटक्यामध्ये क्वालिटी होती. बॉल सर एक्स्ट्रा कव्हर सीमारेषेच्या पलीकडे, षटकारांचा सावरी ब्रँड विनायक शिंदे त्यांचं नाव. 8 बॉलच्या पाठीमागे 15 त्यांनी कुटल्यात आणि अखेरकार संदीप गायकवाड यांच्यावरती आक्रमण केलंय. सुरुवातीचे बॉल जर तुम्ही पाहिले, संदीप गायकवाड यांनी चांगल्या प्रकारचे टाकले. एका बाजूला फुफेरे गावचे ऑलराऊंडर खेळाडू संदीप गायकवाड. वेळेची अचूकता नाहीये, मयूर पन्हाळकर बॉलच्या खाली, विकेटचं पतन. अखेरकार एक वादळी खेळी संपुष्टात येते विनायक शिंदे यांची. काही वादळ वाट अडवण्यासाठी नाही तर वाट मोकळी करण्यासाठी येतात आणि हे वादळ मैदानाच्या बाहेर येत आहे. विनायक शिंदे परतीच्या दिशेला तंबूच्या आश्रयाला. फटका फसला, एक पाय पुढे काढला होता, बॅटचा किनारा भाग्याचा सहारा नाहीये. आणि ज्या प्रकारे गोलंदाजी केली आहे ना संदीप गायकवाड यांनी, डावखुऱ्या हाताने ओव्हर the wicket आल्याने किंबहुना शरीरापासून बॉल त्यांनी दूर ठेवले. ही जी काय भिन्नता होती ना ती फलंदाजांना प्रभावित करून गेली. शेवटचे काही बॉल शिल्लक आहेत आणि टॉससाठी विनंती पुन्हा एकदा करूया. चला टॉससाठी या, पुन्हा एकदा विनंती करूया आपण. जावळीतले दोन संघ आहेत, करंजे खर्शी आणि एका बाजूला KSK महाबळेश्वरचे दोन संघ आहेत, NDCC Sonat आणि यंगस्टर कुरुशी. आपण टॉससाठी मित्रांनो या, रिपोर्टिंग करा, आपला टॉस होत आहे.
यांचं पहिले सोनाटचं वेगळं नाव होतं ना? NDC फक्त सोनाट द्यायचे ना, आता NDC देतात का?
नाही, पहिल्यापासून NDC होतं, पण हे लोक टाकायचे ना बाबा.
टाकायचे ना. हा
टाकायचे ना,
हा
बाकी ते काय टाकतात, सोनाट टाकतात.
सोनाट टाकतात, सोनाट टाकतात, बरोबर.
शेवटचे दोनच बॉल शिल्लक आहेत. संदीप गायकवाड तयार, एका बाजूला दौलत शिंदे सावरीचे. खोल टप्प्याचा बॉल, ही भेदकता आहे गोलंदाजी मधली, परंतु विकेटचा त्याग करावा लागेल. ही तडजोड आहे, जीवन असो किंवा क्रिकेट, तुम्हाला तडजोडी करावीच लागते आणि ती तडजोड विकेटसाठी केली आणि स्ट्राईक वरती सचिन शिंदे यांना आणण्यासाठी दौलत शिंदे यांनी आपल्या विकेटचा त्याग केला. ओव्हर the wicket Sandeep Gaikwad यांचा फुलर लेनचा बॉल, यॉर्कर टाकण्याचा प्रयत्न, वाईडिश यॉर्कर होता हा, आणि त्याच्यावरती धाव घेण्याचा प्रयत्न केला आणि या बॉलच्या पाठीमागे कोणतीही धाव नाहीये. पण यॉर्कर बद्दल आपण जेव्हा जेव्हा चर्चा करतो ना, पायांवरती टाकलेला बॉल आणि या बॉलच्या पाठीमागे कोणती धाव नाहीये. पहिला डाव संपलाय. पहिल्या डावामध्ये बॅटिंग करताना 24 धावा Kolghar Savri या टीमने कुटलेल्या आहेत. 25 धावांचं लक्ष आहे टीम Fufere Kusaiwadi या टीम समोर. आपण करूया टॉस. एका बाजूला जावळीतले दोन संघ करंजे खर्शी आणि एका बाजूला सोनाट कुरोशी असा होणार सामना.
टॉस करा पहिले त्याच्या टॉस.
चला दोन्ही कॅप्टन आपण या, आपण टॉस करत आहोत आणि टॉससाठी मी विनंती करतो ग्लोरियस स्पोर्टचे प्रोप्रायटर, ग्लोरियस स्पोर्ट या संघाचे संघ मालक सुधीर दादा धनावडे यांच्या शुभहस्ते आपण टॉस करत आहोत. दादांना विनंती आहे की दादा आपल्या शुभहस्ते आम्ही नाणेफेकीचा कौल करत आहोत.
बरं घ्या कोणाकडनं तरी.
आपण टॉस करूया. खऱ्या अर्थाने पश्चिम महाराष्ट्रातील असे संघ मालक आहेत ज्यांचा संघ खुल्या गटामध्ये खेळतो आणि त्या संघाचे संघ मालक ग्लोरियस स्पोर्टचे सुधीर दादा धनावडे यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करत आहोत, ज्यांनी आम्हाला विशेष सहकार्य या स्पर्धेला केलेलं आहे. आपण टॉस करूया. एका बाजूला दोन संघनायक आहेत, एका बाजूला स्वप्नील शिंदे, एका बाजूला निलेश भिल्लारे यांच्यामध्ये नाणेफेकीचा कौल आणि नाणेफेकीचा कौल सोनाट कुरोशी या टीमने जिंकलेला आहे. स्वप्नील टॉस जिंकताय, निर्णय काय घेताय?
आम्ही पहिले फिल्डिंग घेऊ.
पुन्हा एकदा या अगोदर देखील तुम्ही दोन गाव एक संकल्पनेमध्ये खेळलेला आहात, या स्पर्धेमध्ये खेळतात, आपल्या भावना?
दोन गावी खेळायला खरंच खूप मजा येते आणि सोनाट संघ पण चांगला संघ आहे, सगळे प्लेअर आहेत, त्याच्यावर त्यांचं आणि आमचं कॉम्बिनेशन चांगलं आहे, तर आम्ही नक्कीच ट्राय करू की आम्हाला जिंकायचं.
निश्चित अधिकचा वेळ घेणार नाही, तुम्हाला माझ्यासाठी शुभेच्छा आणि आपण सन्मान करूया. आणि हा सन्मान आहे ज्यांनी आम्हाला विशेष सहकार्य केलेलं आहे, ग्लोरियस स्पोर्टचे सर्वे सर्व आणि पश्चिम महाराष्ट्रातील असे संघ मालक आहेत की ज्यांचा संघ खुल्या गटामध्ये खेळतो, असे आपल्या सर्वांचे लाडके सुधीर दादा धनावडे यांचा सन्मान आपण करत आहोत. या स्पर्धेच्या माध्यमातून मॉर्निंग स्टार चषक 2024च्या वतीने आपण त्यांचा सन्मान करत आहोत. दादांना विनंती आहे की आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करा. पश्चिम महाराष्ट्रातील पहिले संघ मालक आहे ज्यांचा संघ खुल्या गटामध्ये खेळतोय आणि त्या संघाचे संघ मालक आहे सुधीर दादा धनावडे यांचा सन्मान मुख्य व्यासपीठावरती होत आहे. रेशीम धाग्यांनी विणलेली मायेचुबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचा आदरपूर्वक सन्मान मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील बऱ्याचशा खेळाडूंना त्यांच्या माध्यमातून संधी उपलब्ध करून दिली जाईल असे संघ मालक म्हणजे सुधीर दादा धनावडे यांचा सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. आपण निश्चित म्हणतो ना की आपले खेळाडू जर पुढे जायला हवे तर आपण खुल्या गटाच्या स्पर्धांचं आयोजन केलं पाहिजे, आपल्याकडून खुल्या गटाचे संघ मालक आले पाहिजे आणि त्याच्यामधलं एक नाव मित्रांनो सुधीर दादा धनावडे यांचा सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती केलाय. त्याचबरोबर
सुधीर भाऊ का?
अनुचित आपण मुख्य व्यासपीठावरती सुधीर भाऊ धनावडे यांचा सन्मान संपन्न केला. त्यानंतर मैदानाच्या दिशेने वळूया. त्याचबरोबर सतीश धनावडे यांचे आगमन आहे. मामुर्डे यांचे आपण स्वागत करूया.
KSKचे महत्वाचे कार्याध्यक्ष गणेश शिंदे,
त्याचबरोबर KSK चे कार्याध्यक्ष गणेश शिंदे यांचे आगमन आहे, त्यांचे आपण स्वागत करूया. त्यांना विनंती आपण मुख्य व्यासपीठावरती या.
स्टार खेळाडू क्षितिज मोरे, स्टार खेळाडू
त्याचबरोबर KSK चे स्टार खेळाडू क्षितिज मोरे यांचे स्वागत करूया आणि मैदानाच्या दिशेने वळूया.
नाम्या पण असं करतो, नाम्याला पण.
त्याचबरोबर मयूर शिंदे यांचे आगमन आहे, त्यांचे आपण स्वागत करूया. मैदानाच्या दिशेने आणि जाऊया आणि पाहूया या सामन्याची रंगत. एका बाजूला विजयासाठी बनवायचे आहेत 25 धावा, येणारे बॉल 18.
तो मेला शॉट नाही ना होतो तो हा.
चला दोन्ही संघांना विनंती करूया की आपण अधिकचा वेळ घेऊ नका, आपण सामन्याला सुरुवात करा. आडवा बॅटचा पहिला स्टोला क्षेत्ररक्षकाच्या हाताला स्पर्श करून बॉल सीमारेषेच्या पलीकडे. सरळ 4 धावांसाठी. कॅच होती की मॅच होती. ज्या वेगाने हा फटका खेळला होता ना, क्षेत्ररक्षक देखील त्याच वेगाने आले, परंतु झेल घेण्याचा अंदाज चुकला आणि बॉलने ओलांडली सीमारेषा. सरळ 4 धावांसाठी झेल होती मयूर पन्हाळकर यांची. जिंदगी मोके कम और धोके ज्यादा देतीये. माणसाला ठेच ही पर्वताने नाही तर छोट्या दगडानेच लागते. एखादी चुकी पराभवाचं कारण देखील ठरू शकते, परंतु या चुका सुधाराव्या लागतील. उजव्या यष्टीच्या बाहेरचा बॉल ही भेदकता आहे. तोला मोलाचे खेळाडू एकामेका समोर आहेत. एका बाजूला कोळघरचे ऑलराऊंडर खेळाडू सुरेश शिंदे आहेत, तर एका बाजूला कुसाईवाडीचं क्रिकेटच्या पटलावरती गाजणारं नाव मयूर पन्हाळकर त्यांचं नाव. एका बाजूला पहिल्याच बॉलच्या पाठीमागे झेल सुटली आहे, तर एका बाजूला Fufere या टीमचे ऑलराऊंडर खेळाडू अमर गायकवाड. अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला बॅटिंगमध्ये पाहायला मिळेल. एका बाजूला झेल सुटली आहे, जीवनदान मिळालंय स्ट्रायकर एंडला, आता अमर गायकवाड तयार, समोर सुरेश शिंदे जिल्हा आयकॉन. आपटलेला बॉल हवेत आहे, परंतु क्षेत्ररक्षक कोणतेही नाहीये. सुरेश शिंदे यांचा प्रयत्न एक चांगला प्रयत्न सुरू आहे, परंतु प्रयत्नांना यश मिळेल का, क्षेत्ररक्षकांची साथ लाभेल का? आतापर्यंत टाकलेले आहेत बॉल तब्बल त्यांनी
ऐका ना, मगाशी चेंडू सरांनी सन्मान केला, 4 बॉल 4 सिक्स मारले. 40+ गोपी 11 त्यांच्याकडून 500 रुपये.
40+.
टी प्लस ना ऐरोली.
आणि बॅटची आतली कडा याही वेळेला बालंबाल बचावलेले आहेत. दुसऱ्यांदा जीवनदान मिळतंय मयूर पन्हाळकर यांना. Cricket is a game of a star आणि निश्चित आज मयूर पन्हाळकर यांना नशिबाची साथ मिळते. दुर्दैव सुरेश शिंदे यांचं, सुदैव मयूर पन्हाळकर यांचं. एका बाजूला आणखीन एक झेल सुटलाय. एसटी रक्षकाच्या हातामधून बॉल निसटला. सुरेश शिंदे पुन्हा तयार. समोर आहेत Amar Gaikwad. Round the wicket, full टॉसला माफी नाहीये. बॉल डीपी स्क्वेअर लेग सीमारेषेच्या पलीकडे सरळ 6 धावांसाठी फटका आहे. कडक बॉल देतोय सीमारेषेच्या पलीकडे धडक सरळ 6 धावांसाठी. सुरुवातीचे बॉल जर तुम्ही पाहिले सुरेश शिंदे यांचे जबरदस्त होते, परंतु आता याच बॉलवरती आक्रमण केलं. Full toss ball round the wicket आले आणि अमर गायकवाड यांनी पाठवलाय सीमारेषेच्या पलीकडे सरळ 6 धावांसाठी.
किती बॉल झाले? 4-5.
शेवटचे 2 बॉल शिल्लक आहेत आणि राऊंड the wicket पुन्हा तयार होतील सुरेश शिंदे. आणि जेव्हा जेव्हा Suresh Shinde round the wicket आलेले आहेत त्यावेळेस असरदार राहिलेले आहेत. बॅकफूटचा पंच, वेळेची अचूकता नाही. आणि ज्याची आपण चर्चा करतो ना की over the wicket, round the wicket Suresh Shinde यांच्याबद्दल, परंतु बा राऊंड the wicket हा बॉल असरदार होता, परंतु क्षेत्ररक्षक कोणतेही नव्हते. म्हणजे ज्या ज्या वेळेस बॉल हवेमध्ये उभा राहिला ना त्या त्यावेळेस काही वेळेस क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली येऊ शकले नव्हते. आता मयूर पन्हाळकर पुन्हा तयार. स्ट्रायकर एंडला शेवटचा बॉल, धावसंख्या 15, 0 गडी बाद. हा बॉल पायाला जाऊन भेटतोय. लेग बायची धाव आहे. एक धाव या बॉलच्या पाठीमागे मिळेल. षटक क्रमांक 1चा खेळ संपलाय. धावफलकावरती आहे 16 धावा, 0 गडी बाद. आता इथून पुढचं विश्लेषण आपण करूया. येणारे बॉल 12, विजयासाठी बनवायचे आहेत 9 धावा. आता Kolghar Savri या टीमला प्रयत्नांची उंची वाढवावी लागेल. किंबहुना आपण चर्चा करतोय ना की या मॅच मध्ये आता तारेवरची कसरत आहे गोलंदाजांना. जिंदगी खेलती भी उसी के साथ है जो खिलाडी बेहतरीन होता है. आज नियतीलाही झुकवावं लागेल, कारण 12 बॉल एका बाजूला विजयासाठी 9 धावांची गरज आहे. एका बाजूला अमर गायकवाड 3 बॉल 8, एका बाजूला मयूर पन्हाळकर बॅटिंग करताना
मयूर पन्हाळकर 3 बॉल 5 ना.
3 बॉल 5. असं विश्लेषण करूया ओव्हर नंबर 2 साठी.
बॉलर दौलत शिंदे.
सावरीचे दौलत शिंदे. निश्चित बॅटिंगमध्ये दौलत शिंदे यांना फार कमी वाव मिळाला, परंतु आता गोलंदाजी करण्यासाठी आलेले आहेत. बॅडमिंटन स्टाईल फटका, ताकदीचा वापर, टायमिंग प्रॉपर, बॉल सीमारेषेच्या पलीकडे. टिपिकल मयूर पन्हाळकर फटका षटकार.
एका वेगळ्या धाटणीचा फटका होता आणि क्रिकेटमध्ये हा फटका बॅडमिंटन स्टाईल खेळलाय. पुन्हा एकदा टप्पा पडल्यानंतर उसळी घेणारा बॉल, बॅडमिंटन स्टाईल बॉल पाठवला सीमारेषेच्या पलीकडे. मयूर पन्हाळकर म्हटलं की ताकद आणि ताकदीचा योग्य वापर. बॉल सीमारेषेच्या पलीकडे, मयूर पन्हाळकर यांचा लागोपाठचा षटकार आणि हा सामना जलद गतीने टीम Fufere Kusaiwadi या टीमने जिंकला. हार्डलक टीम Savri Kolghar, तुम्ही इथपर्यंत आलात, तुमचा खेळ आमच्यापर्यंत पोहोचवलात. या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही आपले मनपूर्वक आभारी आहोत. दोन्ही संघांना देऊया पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. पुढच्या सामन्याला सुरुवात होईल. आवाजामध्ये फेरबदल करूया. एका बाजूला पुढील सामना.